स्वतंत्रदिनी उपाध्यक्ष अबूभाई जळगावकर यांनी केले ध्वजारोहण. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या मार्फत स्वतंत्र दिन साजरा. खोपोली, ऑगस्ट पंधरा. भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वतंत्र दिवस देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी ध्वजारोहण करून आपल्या तिरंगी ध्वजाला सलामी देण्यात आले. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यात देखील स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला असून खोपोलीतील खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अबूभाई जळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आले. यावेळी मंडळाचे दत्तात्रय मसुकर, जितेश ठक्कर, दिनेश गुरव, राजेश अभानी, दिलीप पोरवाल, कैलास गायकवाड, चिवरी sir, Gaikwad sir, Mane sir, Gore sir, माजी नगरसेवक मनीष यादव यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाळा कॉलेजचे शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळकरी विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीते व नृत्य सादर करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला.
सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी खालापूर तालुका शिक्षण.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की.
राष्ट्र.